गेल्या काही दिवसांपासून साक्री रोडवर जाणाऱ्या ट्रॅव्हल चालकांना लुटण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. बाहेरगावाहून येणाऱ्या ट्रॅव्हल चालकांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडून 500 रुपये एंट्री फी वसूल केली जात आहे. अशा प्रकारे धमकावून वसुली करणारा वन्या नामक लुटारू शहर पोलिसांच्या ताब्यात आला आहे. गुजरातहून धुळ्याच्या दिशेने मध्यरात्रीच्या सुमारास येणारी एक ट्रॅव्हल्स साक्री रोडवरील डॉक्टर सैंदाने यांच्या दवाखान्याजवळ दोघांनी अडवली. चाकूचा धाक दाखवून त्यांनी चालक आणि क्लीनरकडे 500 रुपये एंट्री मागितली. सबको लागू है, जल्दी दे और गाड्या है हमाऱ्या का खुपसू तुला, असा धाक दाखवून त्यांनी चालकाकडून 500 रुपये घेतले. ही घटना आज मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास घडली आहे. दरम्यान या लुटमारीचे दोन व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. ही घटना शहर पोलिसांच्या हद्दीत घडल्याने शहर पोलीसही रात्रीच अलर्ट झालेत. त्यांनी CCTVची पडताळणी करून वन्याला पहाटे ताब्यात घेतले आहे. वन्या याने ही लूट त्यांचा साथीदार काल्यासोबत मिळून केली. मात्र त्याला पोलिसांचा सुगावा लागल्याने तो पसार झाला आहे. पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत.